सिल्लोड तालुक्यातील हळदा येथे पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या गावाला आले बारामतीचे स्वरूप. पाटबंधारे विभाग व स्थानिक शेतकऱ्यांच्या प्रयत्नाला आले यश. आज दिनांक 11 मार्च दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील हळदा गाव एका काळी पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती. मात्र पाटबंधारे विभाग व स्थानिक शेतकऱ्यांच्या मेहनतीने आज विविध केटीवेरे व पाटबंधारे बांधल्याने सदरील गावामध्ये जागोजागी तळ्याचे स्वरूप मिळाले असून विविध नाल्यांमध्ये छोटे मोठे केटीवेर बांधल्याने गावाच्या आजूबाजूस पाणीच पाणी साचले आहे. यामुळे नागरिकांना आता भटकंती करण्याची वेळ नसून सदरील शेतकरी भर उन्हाळ्यातही पिके घेत आहे व विविध शेतकऱ्यांना या गावाच्या आजूबाजूला हिरवळ असा परिसर बघायला मिळत आहे. उन्हाळ्यातच भरपूर पाणी व काही दिवसापूर्वी इथे पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत होती. चक्क पिण्या पाण्यासाठीही 4 ते 5 किलोमीटर अंतरावरून पाणी आणावं लागत होते. मात्र पाटबंधारे विभाग व स्थानिक नागरिकांच्या मेहनतीने सदरील गावाला बारामतीचे स्वरूप आले आहे.
शिमरे, राहणार हळदा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आमचा विषय असा आहे सर की बा हे जे पाझर तलाव आहे, इथं केटीवेल झालेलं आहे किंवा सिमेंट बांध झालेली आहे. आमची पहिली परिस्थिती अशी होती सर, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की बाजीवर आंघोळ करायची आमची आई आणि खाली टोपलं टेकवायचे. टोपलं टेकवून नंतर <clears throat> तेच पाणी सडा सर्वांसाठी उपयोगात घ्यायचे. मग आता 2002पासून सर हळूहळू आमच्या गावाची परिस्थिती अशी झाली, जसं की समजा एक ऋषी म्हणून शाप दिलेलो सर आमच्या गावाला, म्हणजे जानेवारी महिन्यापासून आम्ही पिण्याच्या पाण्याच्या शोधातच राहायचो सर. आणि आता 2000 पासून समजा काही पाझर तलाव झाले, काही केटीवेल झाले, काही सिमेंट बांध झाले, काही शेततळे, असं तसं करून त्यांनी जमिनीचं पाणी पर्क्युलेशन होऊन आम्हाला शेती उपयोगासाठी बराचसा फायदा झाला सर. आता आम्हाला आमचं असं मन रमतं की आपण काहीतरी म्हणजे बारामती भागासारखं वाटतं बा, असं थोडं थोडं की आपण तिथं मिळतो जुळतोय बा, असं एक आम्हाला अनुभव आला सर.
गावात किती पाझर तलाव आहे मग आता?
आता गावात पाझर तलाव आहे सर, 20-25 यायलाच पाहिजे स्थानिक स्तरचे, काही जिल्हा परिषदचे.
नाल्यावरचे बंधारे?
नाल्यावरचे बंधारे भरपूर आहे सर, 10-15 तरी असायलाच पाहिजे. सिमेंट बांधे, हे केटीवेल आहे, केटीवेल 10-11 तरी आहेच समजा या गावामध्ये. आणि आमचा असा भाग आहे सर की आमचा भाग असा आहे की पाणी पडलं की निचरा होऊन जायचं आमच्या जमिनीचा, असं आहे सर. म्हणजे पाणी थांबतच नाही समजा. पण मग आता हे जागोजागी स्कीमा झाल्या तर पाणी पर्क्युलेशन होऊन शेतकऱ्याला बराचसा फायदा झाला सर.
ओके.
नमस्कार.